काल मध्यरात्री एकनाथ शिंदे दिल्लीला गेले. दरवेळीप्रमाणे अमित शहांसोबत ते बंद दाराआड चर्चा करतील असा अंदाज बांधण्यात आला, पण यावेळी ते थेटपणे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटले. मोदींसोबत त्यांची चर्चा झाली आणि या चर्चेनंतर आपण मोदींशी विकास कामांबाबत बोललो असं शिंदे म्हणाले. खरं तर मध्यंतरीच्या काळात एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीच्या वाऱ्या वाढल्या होत्या. या भेटी या प्रामुख्याने गृहमंत्री अमित शहांसोबत व्हायच्या, पण यावेळची भेट पूर्णपणे वेगळी होती. एकतर यावेळी चर्चा थेट पंतप्रधान मोदींसोबत झालेली आहे. राज्यामध्ये एकीकडं रवींद्र धंगेकरांनी मुरलीधर मोहोळांवर ट्रॅप लावलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती आकाराला आलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाण्यात आणि पुण्यामध्ये स्वबळावर लढू असे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. तर तिकडे बिहारमध्ये नितीश कुमार कधीही पलटी मारतील अशा देखील चर्चा चालू आहेत. आता या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मोदी आणि एकनाथ शिंदे यांची भेट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरताना दिसतीये. विशेष म्हणजे मागच्या काळात जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीच्या वाऱ्या करायचे तेव्हा शिंदेच्या हातातनं डाव निसटून गेलेला आहे अशा चर्चा होत होत्या. यावेळी मात्र बाजी एकनाथ शिंदेच्या हातात असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेंना बोलावून दिल्लीने शब्द दिलाय अशा सुद्धा चर्चा होताना दिसतात. असो, बाजी शिंदेच्या हातात नेमकी आली आहे कशी आणि ही भेट महत्त्वाची का ठरू शकते समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. शिंदे आणि मोदींची भेट महत्त्वाची ठरण्याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे धंगेकर. खरं तर रवींद्र धंगेकरांचे आरोप पुण्याच्या राजकारणापुरते मर्यादित असू शकतात असं मत आपलं असू शकतं, पण रवींद्र धंगेकरांचे आरोप हे पुण्याच्या राजकारणापुरते मर्यादित ठरतायत असं आता म्हणता येत नाही. मागच्या काही दिवसात राष्ट्रीय माध्यमांनी, विशेषतः हिंदी माध्यमांनी या विषयाबाबत केलेल्या बातम्या आपल्याला पाहाव्या लागतात. धंगेकरांनी नेमके काय आरोप केलेत तर जैन बोर्डिंगचा काय विषय आहे अशा बातम्या न होता हिंदी माध्यमांमध्ये अमित शहांच्या मंत्र्यांवर एकनाथ शिंदेचे नेते टीका करतायत अशा बातम्या लावल्या जात आहेत आणि हाच चर्चेचा विषय ठरतोय. खरं तर मुरलीधर मोहोळ यांना पहिल्याच फटक्यात मंत्रिपद देण्यात आलं, त्यानंतर मोहोळ यांना घेऊन राष्ट्रीय नेत्यांच्या मनात अनेक प्लॅन असल्याची चर्चा झाली. विशेष म्हणजे मोहोळांना दिलेलं हे मंत्रिपद थेट अमित शहांच्या सहकार खात्याचं राज्यमंत्रीपद होतं. त्यामुळे जिथं जिथं शहांचे दौरे तिथं तिथं मुरलीधर मोहोळ दिसू लागले. त्यातूनच फडणवीसांनंतर कोण या चर्चेत मोहोळांचं नाव सुरू झालं. दुसरीकडे ज्या समूहानं मोहोळांना विरोध केलाय तो जैन समाज आहे, ज्याचे पडसाद फक्त पुणे किंवा महाराष्ट्रापुरते मर्यादित राहत नाहीत. थोडक्यात मोहोळांचा उल्लेख हा हिंदी माध्यमांमध्ये होत असताना अमित शहा यांच्या खात्याचे राज्यमंत्री असाच होताना दिसतोय आणि तो उल्लेख थेटपणे अमित शहांना डॅमेज करू शकतोय किंवा तसं घडताना दिसतंय.
विशेषतः गुजरातच्या जैन समाजात सुद्धा अमित शहांच्या मंत्र्यांनी जैन मंदिर गहाण ठेवल्याच्या चर्चा झडायला लागल्या. दुसरीकडे रवींद्र धंगेकर हे स्वतः अडचणीत असताना कोणाच्याही पाठिंब्याशिवाय ते मोहोळांवर टीका सुरू ठेवतील असं म्हणता येत नाही. इथे एकनाथ शिंदेंचा पाठिंबा असल्याच्या चर्चा सुद्धा दबक्या आवाजात सुरू झालेल्या आहेत. अर्थात याचेच पडसाद फक्त पुण्यापुरते राहिलेले नाहीयेत. आजच्या भेटीनंतर देखील एकनाथ शिंदेंनी आपण धंगेकरांना समज दिलेली आहे असं वक्तव्य केलंय. अर्थात ही प्रतिक्रिया दिल्लीच्या मीडियासमोर एकनाथ शिंदेंनी स्वतःहून दिली की त्यांना द्यावी लागली हे महत्त्वाचं ठरतं. असं असलं तरी एकनाथ शिंदेंच्या हातात इथं बाजी आहे असं म्हणण्याचं महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये एका मागोमाग एक शिंदेंचे मंत्री हे डॅमेज होताना आपल्याला दिसत होते. संजय शिरसाट, भुमरे, कदम अशा एका मागोमाग एका नेत्यांची नावं ही समोर येत होती आणि त्यामागे भाजपचंच बळ आहे अशा चर्चा सुद्धा होत होत्या. आता भाजपचे विशेषतः फडणवीसांच्या मर्जीतले भाजप नेतेच रडारवर येताना दिसायला लागलेत. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर या प्रकरणात तरी धंगेकरांनी मोहोळांना चांगल्याच पद्धतीने डॅमेज केलेला आहे. अर्थात आमचा नंबर लागला तर तुमचा नंबर सुद्धा लागू शकतो हे एकनाथ शिंदेंनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं का असा प्रश्न विचारला जातोय. पैरा फेडण्याची ही रणनीती एकनाथ शिंदेंची असेलच तर शिंदेंना सहजासहजी रोखता येणार नाही असं म्हणायला वाव मिळतो. अर्थात याच प्रकरणात मोदींची मध्यस्थी ही महत्त्वाची ठरू शकते. दिल्लीची शिंदे आणि मोदींची भेट महत्त्वाची ठरण्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे जागा वाटप आणि युतीचं पारडं शिंदेंच्या हातात आहे. काही दिवसांपूर्वी ऑफ the record बोलताना मुंबईमध्ये एकत्रित लढू पण इतर ठिकाणी स्वतंत्र लढू असा पवित्रा फडणवीसांनी घेतल्याच्या बातम्या आल्या. आता मुंबईमध्ये शिवसेना भाजप हे एकत्र लढले आणि जरी सेना भाजपची सत्ता आली तरी महापौर आणि जागा वाटप हा महत्त्वाचा कळीचा विषय ठरणार आहे. दुसरीकडे भाजपनं ठाणे हे शिंदेंसाठी सोडलं तरी कल्याण डोंबिवली, वसई विरार, नवी मुंबई अशा महानगरपालिका महत्त्वाच्या ठरतात. इथं भाजपसोबत लढलं तरच शिंदेंना फायदा असणार आहे. मुंबई महानगरपालिकेत सेना भाजप युतीचा पराभव झाला आणि वेगळं लढून इतर महानगरपालिकांवर सुद्धा भाजप एक हाती आली तर मुंबई परिसरातनं सत्ता गमावण्याची वेळ एकनाथ शिंदेंवर येऊ शकते आणि ही गोष्ट शिंदे काहीही करून होऊ देणार नाहीत. थोडक्यात मुंबईसह इतर सर्वच ठिकाणी युतीत लढण्यासाठी शिंदे आक्रमक आहेत. मुंबईच्या जागा वाटपाबाबत बोलायचं तर भाजपला मोठा वाटा द्यायला सुद्धा शिंदे तयार नाहीयेत. शिवसेना म्हणून आजही मराठी मतदार आपल्याकडे पाहतो. भाजप आणि ठाकरे यांच्यात निवड करायची झाली तर मराठी मतदार ठाकरेंकडे शिफ्ट होऊ शकतो, पण शिंदे की ठाकरे या पर्यायात तो आपल्याकडे राहू शकतो असं शिंदे केंद्राला कन्व्हिन्स करत असल्याचं बोललं जात आहे. शिंदे मुंबईत फक्त एकत्र लढण्याचा आग्रह धरत नाहीयेत तर तिकीट वाटपात समसमान जागा आणि महापौर सेनेचाच या गोष्टींचा सुद्धा त्यांचा हट्ट आहे. अर्थात त्यासाठी सेनेची गरज पटवून देण्यात ते यशस्वी ठरताना दिसून येत आहेत.
अर्थात गेल्या 4 महिन्यांपूर्वी ही बाजी शिंदेंच्या हातात नव्हती, पण आज ती शिंदेंच्या हातात आलेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे ठाकरे ब्रँड एक होणं आणि त्याविषयीच आपण पुढच्या मुद्द्यात चर्चा करणार आहोत. आता शिंदेंच्या हातात बाजी येण्याचं महत्त्वाचं आणि तिसरं कारण दिसतंय ते म्हणजे राज उद्धव यांची होणारी युती. खरं तर राज ठाकरेंच्या सभांना फक्त गर्दी होते, त्यांना मतं मिळत नाहीत असं भाजपच्या नेत्यांचं मत आहे. पण वर्षा दीड वर्षापूर्वीच लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मोदींची जी सभा मुंबईच्या शिवाजी पार्कवर झाली त्यामध्ये फक्त आणि फक्त राज ठाकरेंचा बोलबाला सुरू होता. मोदींच्या सभेत राज यांचीच हवा झाली होती. भाजपनं अगदी शेवटच्या टप्प्यात राज यांना आपल्या बाजूने मैदानात उतरवलेलं. थोडक्यात भाजप आज जरी राज ठाकरेंमुळे आमची अडचण होणार नाही असं म्हणत असली तरी राज ठाकरेंचं महत्त्व भाजपला चांगलंच माहिती आहे. राज आणि उद्धव यांच्या एकत्रित येण्यामुळे भावनिक फोर्स तयार होतो आणि हाच फोर्स मुंबई महानगरपालिकेची निवडणूक महाराष्ट्र धर्म मराठी माणूस याकडे शिफ्ट करू शकतो. गुजराती नरेटिव्ह इथं भाजपला चांगलंच अडचणीत आणू शकतं. अर्थात राज आणि उद्धव एकत्रित येऊन शिंदेंची गेम करता येऊ शकते असं बोललं जात होतं, पण इथं शिंदेंपेक्षा अधिक अडचण भाजपची सुद्धा होऊ शकते. राज यांची हुकूमत ही नरेटिव्ह उभा करण्यात आहे आणि राज उद्धव एकत्र आल्यानंतरच वोट चोरीचं नरेटिव्ह पुढे आल्याचं दिसतं. राज ठाकरेंनी 96 लाख बोगस मतदारांचा विषय काढल्यावर भाजपच्या नेत्यांना पुढचे 4 दिवस या वक्तव्यावरती प्रतिक्रिया द्यावी लागली. अर्थात भाजपला डिफेन्सवर घालवायचं असेल तर राज ठाकरेंची भाषणं महत्त्वाची ठरतात. अशावेळी भाजप जितका ठाकरे ब्रँडला प्रत्युत्तर देईल तितकी ही इलेक्शन महाराष्ट्र विरुद्ध उपरा या नरेटिव्हकडे खेचली जाईल. अशावेळी शिंदेंचं महत्त्व भाजपसाठी वाढताना दिसतं, कारण शिंदे हे कधी काळचे ठाकरेंचे नेते, मराठी माणूस. पर्यायानं शिंदे हे ठाकरे बंधूंना अंगावर आणि शिंगावर घेऊ शकतात आणि हीच गोष्ट डॅमेज होऊ शकत नाही. यातूनच भाजप आपला उत्तर भारतीय मतांचा वोट शेअर कायम ठेवू शकतं, पण त्याचवेळी मराठी मतदार सुद्धा आकर्षित करू शकतं. थोडक्यात ठाकरे एक होणं हे शिंदेंसाठी पथ्यावर पडताना दिसतंय असं आपल्याला म्हणता येतं आणि त्यामुळेच आत्ताची बाजी एकनाथ शिंदेंच्या हाती आलेली आहे अशा चर्चा सुरू आहेत. आणि हीच बाजी कायम ठेवण्यासाठी आता एकनाथ शिंदे आक्रमक राजकारण करताना दिसून येतील. रवींद्र धंगेकरांच्या माध्यमातून शिंदेंनी हीच चाल खेळल्याचं सुद्धा चर्चेत आहे. तुर्तास तरी हार न पत्करता एकनाथ शिंदे चिवटपणे लढताना दिसतायत असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, बाजी खरंच शिंदेंच्या ताब्यात आलेली आहे का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.